कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी 8 नोव्हेंबर 2025 रोजी वार शनिवारी या दिवशी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी भगवान गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे संकष्ट चतुर्दशी कार्तिक महिन्यातील. याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. अगदी सरळ साधी सोपी पूजा मांडणी सांगणार आहे आणि हा उपाय केल्याने आयुष्यातील सर्व सुख मिळून आयुष्यात काही अडचणी चालू असतील, काही विघ्न असतील तर ते दूर होण्यास आपल्याला मदत होतील. जर कुंडलीत चंद्रोदयाचा म्हणजे दोष असेल तर तो सुद्धा निवारण होत असते या चतुर्थीने. तर चला जाणून घेऊयात पूजा कशी करायची आणि काय विधी आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 8 नोव्हेंबर वार शनिवारी या दिवशी चतुर्थी तिथी प्रारंभ होत आहे सकाळी 7:32, तर समाप्ती आहे 9 नोव्हेंबर रोजी पहाटे 4:25 नंतर. तर उदयतिथीनुसार 8 नोव्हेंबरला आपण उपवास करणार आहे. 8 नोव्हेंबरलाच ही चतुर्थी आहे, कारण 9 नोव्हेंबरला जरी पण उगत्या सूर्याने पाहिलेली नाही आहे, 4:25 नंतरच ती संपून जाणार आहे. म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला 8 नोव्हेंबर वार शनिवारी चतुर्थी उपवास करायचा आहे. तर उपवास करत असताना काय तुम्ही उपवासाचे फराळ खाऊ शकता, म्हणजे फळ कंदमुळे खाऊन चतुर्थीचा उपवास करायचा असतो. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा खूप कडक असतो. शक्य झाल्यास धरा, नाही झालं तर पूजा केली तरी काही हरकत नाही. सुतक असेल, विटाळ असेल, अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्ही नाही करू शकत. घरातले मासिक धर्म असेल तर घरातल्या दुसऱ्यांनी केली तरी चालेल. त्यानंतर बघा, चंद्रदर्शन केल्याशिवाय उपवास सोडायचा नसतो, कारण चंद्रदर्शन केल्याशिवाय या संकष्ट चतुर्थीला काहीही महत्त्व नाही. कारण तसा वरच दिलेला आहे गणपती बाप्पांनी. त्या कारणाने संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन केल्यावर आपल्याला उपवास सोडायचा असतो आणि त्यानंतर चंद्राला अर्घ द्यायचे असते. अर्घामध्ये दूध पाणी द्यायचे असते. यानेच आपल्या कुंडलीतील जे दोष असतात चंद्राचे ते निघून जात असतात. तर ती वेळ आहे, चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 8:59, रात्री 8:59 चंद्रोदय होणार आहे. तर बघा, तुम्ही या दिवशी गरजूंना अन्नाचे दान करू शकता. चला तर मग आपण आता पूजा मांडणी कशी करायची ते पाहू. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती अर्थातच आपल्याकडे सगळ्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल, पण नसेलच तर एक सुपारी घ्यायची, जोड जोड नागवेलीचे पानं घ्यायचे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी एक छोटासा चौरंग टाकायचा, त्याखाली आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. सीतामातेची म्हणजे जमिनीची हळदी कुंकू फूल वाहून आपल्याला पूजा करायची आहे. त्यावरती चौरंग मांडायचा आणि त्यावरती आपल्याला लाल कलरचा आपल्याला एक पीस, कोरा पीस किंवा मग तुमच्याकडे आसन असेल देवासाठी तर ते टाकायचं आहे. त्यावरती आपल्याला 2 जोड पानं ठेवायची आहे. जोड पानावरती आपल्याला कुखाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर जो काही आपण गणपती बाप्पा मांडणार आहोत, तुम्ही सुपारी कशी घेतली असेल तर ती आणि मूर्ती असेल तर अत्युत्तम. मूर्ती ही असतेच सहसा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते. तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृतानेही स्नान करू शकता. सर्वप्रथम पंचामृताने स्नान करायचं, त्यानंतर स्वच्छ पाण्याने, कोमट पाण्याने ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका ताम्हणात ती मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचे पठण करू शकता, नाही येत गणपती स्तोत्र म्हणू शकता, तेही नाही जमत तर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 किमान 108 वेळा जप करून आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा असतो. 11 वेळा करा, 21 वेळा करा, पण 108 वेळा कराच. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला त्या जोड पानावरती ठेवायची असते. तर त्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या, स्वस्तिकाची हळदी कुंकू वाहून पूजा करायची, त्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचं आणि गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची. तर हळदी कुंकू गुलाल, त्यानंतर अष्टगंध आपल्याला लावून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. 21 दुर्वा गणपती बाप्पांना आपल्याला वाहायच्या आहेत. त्यानंतर एक लाल जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना आवडीचे असते, ते आपल्याला त्यांना वाहायचं आहे. त्यानंतर मोदक आपल्याला करायचे आहे. घरी बनवले अतिशय उत्तम, पेढ्याचे बनवा, गुळाचे बनवा, काही हरकत नाही. जसे आपल्याला शक्य झाले त्या पद्धतीने मोदक आपल्याला बनवायचे आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला गणपती बाप्पांचे अतिशय प्रिय असे मोदक त्यांना आवडतात, तर आपल्याला मोदकाचा नैवेद्य त्यांना या दिवशी दाखवायचा आहे. त्यानंतर बघा गणपती बाप्पांची पूजा झाली, त्यानंतर आपल्याला रिद्धी आणि सिद्धी यांच्या ह्या ज्या दोन पत्नी आहेत गणपती बाप्पांच्या, त्यांची पूजा आपल्याला करायची असते. आवश्यक म्हणजे जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये रिद्धी सिद्धी असणं खूप गरजेचं आहे. म्हणून गणपती बाप्पांच्या सोबत जेव्हा पण आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो तेव्हा रिद्धी माता आणि सिद्धी माता या दोन्हींचेही आपण पूजन करत असतो. तर आपल्याला 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहे अर्थातच, आणि त्यांनासुद्धा पंचोपचार पूजा करायची आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. एका सुपारीचा अगोदर, त्यानंतर दुसऱ्या उजव्या सुपारीचा अगोदर, डाव्या सुपारीला नंतर रिद्धी माता आणि सिद्धी माता यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या साईडला आपल्याला तांदूळावरती त्यांना आसन द्यायचं आहे, तिथे आपल्याला त्यांना मांडायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून आपल्याला त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे, खिरीचा दाखवा, खडेसाखरेचा दाखवा, किंवा घरात एखादा गोड पदार्थ बनलेला असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यात सर्व सुख मिळण्यासाठी आपल्याला दीपदान करायचं आहे. कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्या कारणानं आपल्याला दीपदान करायचं आहे. तर तुम्ही गणपती बाप्पाच्या एखाद्या मंदिरात जाऊन सुद्धा हे दीपदान करू शकता. तुमच्या घरात गणपती बाप्पांची पूजा होणार आहे, अर्थातच तुम्ही तिथे सुद्धा एक दीपदान करू शकता.
नाही तर तुळशीजवळ आपण रोज एक दिवा लावतोच, त्या तुळशीच्या जवळ आपल्याला आज 2 दिवे लावायचे आहे. म्हणजे संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी 2 दिवे लावायचे आहे आणि त्या दिव्याचं सुद्धा आपल्याला दान करायचं असते. बघा, कार्तिक महिना हा खूप खूप महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यामध्ये लक्ष्मी माता, लक्ष्मी नारायणाची खूप सेवा करणे गरजेचे आहे. तसेच यांचे जे दत्तक पुत्र आहे श्री गणपती बाप्पा यांनासुद्धा आपल्याला या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला पूजा करणं आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, संकष्ट चतुर्दशी म्हणजे बघा संकट, जे काही आपल्यावर संकट असतात ते दूर करणं हे गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, ते आयुष्यातील सगळे विघ्न दूर करत असतात. त्या कारणाने आपल्याला हे जे व्रत आहे संकष्ट चतुर्दशीचं ते केलंच पाहिजे. सुरुवात करायची असेल तर तुम्ही एखाद्या अंगारकी चतुर्दशीपासून सुरुवात करू शकता. म्हणजे बघा, एखाद्या वेळेस मंगळवारची चतुर्थी आली की अंगारक योग येत असतो, त्या दिवसापासून तुम्ही संकष्ट चतुर्थीला सुरुवात करू शकता. अगदी साधी सरळ आणि आपल्याला घरात जमेल तशी ज्याही वस्तू आपल्याजवळ अवेलेबल आहेत त्या घेऊन आपल्याला पंचोपचार पूजा गणपती बाप्पांची करायची असते. आणि त्यानंतर बघा, जे विद्यार्थी मुलं आहेत त्यांनी तर आवर्जूनच गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली पाहिजे. नाही शक्य होत अभ्यासानं याने नाही शक्य होत तर तुम्ही महिन्यातून एकदा संकष्ट चतुर्दशीला तरीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा केल्याच्या नंतर आयुष्यात नोकरीचे योग तयार होतात. त्यानंतर बघा, आपल्याला काही अभ्यासामध्ये अडचणी तयार होतात, काही आपलं मन लागत नाही, कधी कधी अभ्यासामध्ये चिडचिड होते, काही जे कन्फ्युजनचे काही गणित असतात, काही हे असतात, समजा जे आपल्याला अभ्यासक्रम समजत नाही आहे तो लवकर समजायला लागतो. त्यानंतर बघा, स्मरणशक्ती खूप महत्त्वाची आहे विद्यार्थ्यांसाठी, तर ही स्मरणशक्तीसुद्धा वाढायला मदत होत असते. म्हणून गणपती बाप्पांची उपासना आराधना हे विद्येचे दैवत आहे, म्हणून आपल्याला करणे खूप गरजेचे आहे. जर विद्यार्थी असेल तर त्याने रोज सकाळी उठून आपल्या जे सूर्यनारायण आहे त्यांना अर्घ दिलं पाहिजे. तर तिथे ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्याय श्रीहा या मंत्रा म्हणत सूर्याला अर्घ दिलं पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पा माता सरस्वतीला मनोमन प्रार्थना केली पाहिजे की मला जे मी काही पठण करत आहे ते माझ्या स्मरणात राहू दे आणि मला अभ्यासामध्ये यश दे, मला नोकरी लागू दे. बघा, एकदम तुम्ही सुरुवात केली ना तर नाही होत गोष्ट, आयुष्य द्यावं लागतं कधी कधी. आपले जे काही प्रारब्ध असतात, जे काही आपले जे प्रारब्ध असतात आयुष्यामध्ये, जे काही आपण संकट घेऊन जन्माला आलेलो असतो, जे काही ऋण घेऊन जन्माला आलो असतो, ते फेडण्याकरिता कधी कधी पूर्ण आयुष्य जातं. त्यासाठी आपल्याला देवाच्या सानिध्यात कमी वयातच राहणं खूप गरजेचं असतं आणि अध्यात्मामध्ये राहिलं तर काही वाईट दुर्गुण आपल्याला बुद्धी सुचतही नाही आणि व्यसनीसुद्धा आपण होत नाही. त्या कारणाने आपल्याला संकष्ट चतुर्थीच नाही तर दुसऱ्या पण धार्मिक कार्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीची कार्तिक संकष्ट चतुर्दशीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पूजा मांडणीसुद्धा अगदी साधी, सरळ, सोपी आहे, पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आहे, काही चुका नाही आहेत. आणि आयुष्यात हा दीपदानाचा उपाय तुम्ही करून पहा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा काय तुम्हाला अनुभव आला. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.